नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करत आहेत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर गजानन तोंडे सर.
नमस्कार.
आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
समाधान पांडुरंग नवले, शिपुरांबोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
समाधान पांडुरंग नवले, शिपोरा आंबोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
पांडुरंग नवले. अंबोरा, जाफराबाद, जिल्हा जालना.
तर आज आपण नवले साहेबांच्या या मिरचीच्या पिकामध्ये आलेलो आहोत. तर सर, ही जी मिरची लागवड करून किती दिवस झाले?
हिला सरासरी मे महिन्यात लागवड करेल हिची.
25 मेची लागवड आहे सर.
25 मेची.
25 मेची लागवड आहे. तर तुम्हाला ह्या ज्या मिरची पिकामध्ये काय काय बदल हवा आहे?
बदल म्हणजे हिचं पान फ्रेश झालं पाहिजेत आणि फुल गळ थांबली पाहिजेत, मिरची लांबली पाहिजेत.
अच्छा. अच्छा, म्हणजे पानांची रुंदी, त्याची ग्रीनरी, झाडांची हाईट आणि फुलगळ पानगळ थांबली पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
तर आपण नवले साहेबाला नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत. त्याच्यामधून ते 2 ड्रिंचिंग आणि 3 स्प्रे करणार आहेत आणि त्याच्यानंतर 20 ते 25 दिवसांनी याच्यामध्ये जो काय बदल होणार आहे ते आपण पाहणार आहोत. आणि सर, आज तारीख किती आहे?
24.
24 ऑक्टोबर 2024. तर सध्याची परिस्थिती दाखवा सर. पानांची परिस्थिती सध्या बारीकच आहे, त्याच्यावर आजार आलेला आहे. अशा पद्धती झाडं आहेत काही झाडांचा. सर, आता याच्यामध्ये काही तोडा वगैरे झाला आहे का?
हो, तोडा चालू आहे सर.
किती क्विंटल तोडा झाला आहे सर?
4-4.5 क्विंटलचा निघाल सर.
4-4.5 क्विंटलचा आजच्या तारखेचा तोडा आहे.
हां हां.
आणि
इथून पुढे तोड्यामध्ये जास्तीत जास्त बदल व्हावा अशी तुमची इच्छा आहे.
इच्छा आहे.
एकूण तोडे किती झाले सगळे?
हिचे 6 ते 7 तोडे झाले सर.
त्याच्यामध्ये किती ॲव्हरेज निघालं तुम्हाला?
5पर्यंतच निघलं.
ठीक.
4 ते 5 क्विंटलचा चालते.
हां, 4 ते 5 क्विंटल.
पुन्हा भेटू आपण एक 20-25 दिवसांनी सर.
बरं बरं, चालेल.
सर, पूर्ण एकदम क्लोजअप घ्यायचं काय झाडावर जरा. नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर गजानन तोंडे सर.
नमस्कार.
आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्यांचा आपण आज परिचय करून घेऊ. मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये त्यांचे वडील होते आणि आता हे त्यांचे मुलं आहेत.
नमस्कार.
तर प्रथम सरांचं नाव घ्या.
नमस्कार, माझं नाव गणेश समाधान नवले, राहणार सिपोरा अंबोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
सर, तुमचं नाव घ्या.
शरद दिनकर नवले, राहणार शिपुरांबर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तर आपण नवले साहेबांना मागच्या 24 ऑक्टोबरला, 24 ऑक्टोबर 2024ला नेक्सस कंपनीची बायोकिट दिली होती. त्याच्यामध्ये सर याला ड्रिंचिंग आणि स्प्रे किती घेतले तुम्ही?
एक ड्रिचिंग आणि 2 स्प्रे.
एक ड्रिंचिंग आणि 2 स्प्रे.
तर सर, याच्यामध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला?
सर, जसं की आम्ही ही मिरची सोडून दिली होती, म्हणजे की आमचं उपटून टाकायचा विचार होता, पण ते तुम्ही आल्यानंतर तुम्ही म्हणे एक स्प्रे आणि ते ड्रिचिंग करून बघा, एक किट सोडून बघा.
बर
तर आम्ही बघितले तर याला काळुंखी खूप वाढलेली आहे मिरचीला.
बर हां,
पहिलेला भुरकी होती आणि खुटवा आणि फुलकळी खूप वाढलेली आहे.
फुलकळी वाढलेली.
पानं पण थोडी फ्रेश झालेली दिसतात
इकडे पण सर दाखवा, मिरच्या पण चांगल्या भरपूर लागलेल्या आहेत.
आणि मिरची पण लांबलेली आहे आणि खुटवा आणि जसं की ग्रेनरी.
तर सर आपण इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्यांना एकदा असं माझी इच्छा आहे.
म्हणजे नेक्सस कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही संदेश देणारच आहात
हा, लाभदायक आहे आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे सर. मेन म्हणजे.
आणि इतर पिकांना वापरणार का सर?
हो, इतर पिकांना वापर.
आणि आज तारीख आहे 18 नोव्हेंबर 2024. सर परत एकदा पूर्ण प्लॉटवर असा कॅमेरा घ्या. इकडे काही मिरची झाड इकडे घ्या, याच जवळून घ्या इथं क्लोजमध्ये. सर मिरच्यांचा तोडा वगैरे वाढला का तुमचा?
हो सर, जमतेम पहिले 4 क्विंटल निघत होता, आता जमतेम 6, 7, 8 क्विंटलपर्यंत जातोय.
म्हणजे दुप्पट तोडा वाढला.
हो, दुप्पट.